जय शिवराय मंडळी, मी सोना, तुम्हा सर्वांचं Sonali Gavade Vlogs या युट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. शिवकाळात शत्रू कितीही बलाढ्य असला तरी प्रत्येक किल्ला स्वराज्य रक्षणासाठी झुंजत होता. औरंगजेबालाही या किल्ल्यांचे महत्त्व कळून चुकले होते. त्यामुळे शिवरायांच्या मृत्यूनंतर प्रचंड फौजनिशी औरंगजेब दक्षिणेत उतरला. तरी सुरुवातीलाच नाशिक जवळील एक छोटासा किल्ला निवडला. या किल्ल्यावरील किल्लेदाराने एकही तोफ नसताना लाकडाच्या तोफा करून त्यात आतून चामडे लावून मुघलांचे सर्व हल्ले परतवून लावले. या छोटेखानी किल्ल्याने अपुऱ्या शिबंदीनिशी लढणाऱ्या मावळ्यांच्या किल्लेदाराच्या स्वामीनिष्ठेचे परमोच्च क्षण अनुभवले. नाशिकचा जवळचा हा किल्ला म्हणजे किल्ले रामशेज. रामशेजच्या किल्ल्यास भेट देण्यासाठी आपणास पुणे नाशिक पेठ रोडने गडपायथ्याचे आशेवाडी गाव गाठावे लागते. गावाच्या वेशीवर या ऐतिहासिक गडाला शोभेल अशी एक सुंदर कमान आहे. रामशेजवरील कातळकोरीव प्रवेशद्वार व पाण्याची टाकी पाहता हा किल्ला शिवपूर्व काळातील असावा. किल्ले धोडपवरील शिलालेखानुसार 19 जून 1636 रोजी मुघलांच्या वतीने अल्लावर्दी खानाने जिंकलेल्या किल्ल्यांमध्ये किल्ले रामशेज सुद्धा होता. सन 1670 मध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेब प्रचंड फौजेनिशी स्वराज्यावर चालून आला. एप्रिल 1682 मध्ये औरंगजेबाच्या फौजेचा रामशेजला वेढा पडला. या फौजेसोबत मुघल इतिहासकार काफी खान वेढ्याच्या ठिकाणी प्रत्यक्ष हजर होता.
ट्रेक अर्ली मॉर्निंग स्टार्ट केला होता. अर्ली म्हणजे खूप 5:30ला आम्ही बेसला होतो. आता थोडंफार सूर्योदय झाला आहे. चला बघू आता पुढे. मस्त सूर्योदयची आपण वाट पाहतोय. पाठीमागे रामशेजची तटबंदी, इकडे राम मंदिर आणि सुंदर असं चाफ्याचं झाड. मस्त असं सूर्योदय आता होणार आहे. आपण खूप लकी आहोत. हा शुभम, शुभम कसा आस्वाद घेतोय बघा सनराईजचा.
रामशेज म्हणजे रामाची शय्या. प्रभू रामचंद्र वनवासात असताना या ठिकाणी आल्याची आख्यायिका आहे. प्रभू रामाचे मनोभावे दर्शन घेऊन आम्ही ध्वजस्तंभ असलेल्या माचीकडे निघालो. तिथे जाताना सुरुवातीलाच पाण्याचं एक उभं टाकं लागतं. सह्याद्रीमध्ये असंख्य सूर्योदय मी अनुभवले आहेत, पण रामशेज जवळचा सूर्योदय अनुभवताना एक वेगळाच अनुभव होता. एक सुंदर आणि सकारात्मक असा सुखद सूर्योदय मी तिथे अनुभवला. सुंदर असा सूर्योदय पाहिल्यानंतर आपण सुरुवातीला जे गड प्रवेश केला होता तिथे टेहळणी बुरुजाजवळ येतो. इथे खाली उतरण्यासाठी काही पायऱ्या आहेत. या वास्तूच्या आत भिंतीत काही कोनाडे आहेत. कमानीतून खाली उतरले ना की डावीकडे भुयारी खोली आहे. ते पाहून आपण उजवीकडे वाटेत असणारा एक चुन्याचा घाणा पाहतो. चुन्याचा घाणा पाहून झाल्यावर उजव्या हाताला पायऱ्याने खाली उतरलो ना की रामशेजचे कातळ कोरीव प्रवेशद्वार दिसून येते.
आपण चाललोय बाले किल्ल्याकडे.
त्याला हत्ती दरवाजाही असे म्हणतात. त्यानंतर आम्ही दरवाजा पाहून वरच्या दिशेने गेलो. गणेश कुंड पाहिलं. त्याच्यानंतर काही 5 टाक्यांचा समूह लागतो. ही टाकी पाहून झाल्यावरती
आता आपण टेहळणी बुरुज, हत्ती दरवाजा सगळं पाहून आलोय पाठीमागून आणि आता आपण चोरखिंड बघतोय. बघू आता आपल्याला भेटते का. आपण गडाला वळसाच मारतोय पूर्ण. कंटिन्यू आपण गड तिकडे राहिला, आपण इकडे चाललोय.
तर सहजासहजी दृष्टीत न पडणाऱ्या रामशेजचा तो चोर दरवाजा शेवटी सापडला. अतिशय सुंदर असलेल्या या चोर दरवाजातून खाली जाणारी वाट सध्या वापरात नाही. रामशेजचा जेव्हा मुघल फौजेचा वेढा पडला होता ना, तेव्हा याच दरवाजामार्गे गडावरील शिबंदीला रसद मिळत होती. हा गडाचा चोर दरवाजा पाहिल्यानंतर, ह्या टाक्या पाहिल्यानंतर नंतर आपण येतो गडाच्या जी गडदेवता आहे भगवती देवीचं मंदिर, तिथे. ही मंदिरात शस्त्रसज्ज अशी मूर्ती आहे. त्यानंतर महाराजांचं दर्शन घेतलं, छान अशी मूर्ती तिथे गडावरती आहे. नंतर गणपतीचंही दर्शन घेतलं. गडदेवता आपला बाप्पा प्रत्येक गडावरती असतो आणि खूप छान वाटतं. अशा रीतीने आपली रामशेजची इथे फेरी पूर्ण झालेली आहे.
जय शिवराय मंडळी, आपला रामशेज ट्रेक आता कंप्लीट झालाय आणि लिंबू सरबत घेत आहेत मंडळी. कसा होता ट्रेक? हा? लय भारी, एकदम सिम्पल. किती तासात कंप्लीट झाला? अर्धा तासात, एक तास झाला. तर चला पुन्हा भेटू नव्या भटकंतीमध्ये.
तर 5.5 वर्षे जो किल्ला लढला गेला तो 1687 मध्ये किल्ला मोगलांच्या ताब्यात गेला. औरंगजेबाची मस्ती उतरवणारा, शंभूराजांच्या पराक्रमाची यशोगाथा सांगणारा हा किल्ला रामशेज.
अशा रीतीने आपली रामशेज गड भटकंती कंप्लीट झालेली आहे. अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, नवीन गडांची भटकंती पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा. पुन्हा भेटू नवीन भटकंतीमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.